सोलापूर ब्रेकिंग बोरामणी नाका येथे भीषण अपघात ट्रकच्या खाली येऊन दुचाकी स्वार जखमी येथे दुचाकी आणि ट्रकचा भीषण अपघात या अपघातात ट्रकच्या खाली येऊन दुचाकी स्वार हे गंभीर जखमी झाल्याची घटना समोर आली आहे अनिल आनंदराव शिंदे वय बावन्न राहणार बाळेवेस बुधले गल्ली सोलापूर असे जखमी झालेल्या इसमाचे नाव आहे मिळालेल्या माहितीनुसार दुचाकी हे मार्केट यार्ड येथून राहत्या घरी म्हणजेच बाळवेस येथे निघाले होते ते बोरामणी नाका येथे आले असता ट्रकने त्यांना जोराची धडक दिली या धडके त्यांच्या उजव्या पाया समोकामार लागल्याने त्यांना मदतनीस संजीव कुमार कोळी जिल्हाध्यक्ष महाराष्ट्र कोळी समाज संघ सोलापूर यांनी उपचारासाठी सोलापुरातील शासकीय रुग्णालय अर्थात सिव्हिल हॉस्पिटल या ठिकाणी दाखल केले आहे सदरील घटनेची नोंद सिव्हिल पोलीस चौकी येथे झालेली असून अधिक माहिती संजीव कुमार कोळी यांनी माध्यमांशी बोलताना दिली मी कोळी रोड मार्केट बोरा नाका हे मृत्यूचं सापळा असलेलं रोड तयार झालेला आहे जिथं माणसांनी मृत्यूला आमंत्रण देण्याचा रोड आहे तिथं माणूस वाचण्याची शक्यता बिलकुल नाही आज सकाळी मी वॉकिंग घरी जात असताना पेट्रोल पंपाच्या अलीकडे माणसाला टायर खाली घेतला अनिल शिंदे म्हणून माणसाला घेऊन ते बोरा बोरामणी नाकापर्यंत ओढत घेऊन आला कंटेनरवाल्यांनी यो सिद्धारामेश्वरची कृपा म्हणायचं तो माणूस सिद्धारामेश्वरचं भक्ताला मी जाऊन हे केलं आणि तिथल्या लोकांनी सहकार्य केल्यामुळं तो माणसाचा जीव वाचला कमीत कमी एक पाचशे मीटर त्याला ओढत आणलेला आहे इथं सगळं इथं जड वाहतूक बंद व्हायला पाहिजे आणि इथं लोक रोज ना रोज एक ॲक्सिडेंट होतं तिथं मृत्यूला आमंत्रण त्या रोडवरनं जायचं म्हटलं तर मृत्यूला आमंत्रण देण्याला सरकार काय आणि पोलीस लोक काय करतात पाचशे हजार रुपये घेतात आणि मोठे जड वाहनं पुढून टाकतात तिथं लोकं मरू दे अगर काहीही करू दे त्यांना त्याच्याशी काही देणं घेणं नाही आज सकाळी एवढं हे केलं तर पोलीस नव्हते कोणी ट्रॉफिकवाल्या नव्हते कमीत कमी तिथं हे थरारमय नाट्य माणूस गाडीखाली अर्धा तास अडकून पडला होता आम्ही प्रयत्न करून त्या माणसाचं काढून ॲम्ब्युलन्स बोलून त्याला सुविधला पाठवलं कोणीही मदत करायला तयार नव्हते पोलिसवाले तरी तिथलं नागरिकांनी सुजान नागरिकांनी आणि मानवधर्म लक्षात ठेवून लोकांनी मदत करून त्याला आता मी सिव्हिलमध्ये घेऊन आलेला आहे तर जीव वाचलेला आहे त्याचं पाय केस झालेला आहे तरी यासं याचं मान्य पोलिस कमिशनर साहेबांनी लक्ष घालून या रस्त्याचं हे मान्य तिथले जेलरोड पोलीस ठाणे किंवा ट्रॉफिकचे पी आय अधिकारी त्यांना दातीने त्यांच्याकडं लक्ष देऊन सांगणे की बाबा त्या रोड मार्केट यार्डपासून ते ते नाका रोडवर होईल तेवढं पोलिस जास्त ठेवणे इमर्जन्सी गाडी ठेवणे एम्ब्युलन्स ठेवणे रोज एक दोन एक दोन ऍक्सिडेंट होत लहान लेकर शाळेला ते जाते मग आपण काय लोक मेल्यावर आपण त्यांना मदत करणार आहे हे अपघात किती वाजता झाला ते मी हे सकाळी साडेआठ वाजता सकाळी साडेआठ वाजता अपघात झालेला आहे हा माणूस फळ घेऊन नाकाकडे येत होता तर पाठीमाग कंटेनर वाल्याने धडक दिली सबस्क्राईब नाव अँड प्रेस द बेल आयकन नेव्हर मिसन अप